नमस्कार मित्रांनो, आज आपण संस्कृत विषयातील निबंध मम प्रिय उत्सव यावर व्हिडिओ करणार आहोत. यापूर्वी आपण चॅनलवर मम प्रिय कवी यावर व्हिडिओ टाकला आहे, तो जाऊन नक्की बघा. निबंधामध्ये कोणतेही 3 विषयावर एक निबंध लिहिला तर तुम्हाला मार्क पूर्ण मिळतात. जास्तीत जास्त परीक्षेमध्ये तुम्ही 3 ते 4 विषयावर प्रॅक्टिस करून जा, म्हणजे कोणताही निबंध आला तरी तुम्हाला 100% तुम्हाला लिहिता येईल. चला तर मग निबंधाला सुरुवात करूया. मम प्रिय उत्सव दीपावलीही अस्ति. ही लाईन कॉमन असणार आहे आणि यातून कळते की तुम्ही कोणत्या विषयावर निबंध लिहित आहात. ही लाईन कंपल्सरी आहे, तर याला स्किप करू नका. उर्वरित लाईनीपैकी तुम्ही जास्तीत जास्त जेवढ्या होतील तेवढ्या पाठ करून जा, कारण की मी यामध्ये ॲडिशनल लाईनी दिलेल्या आहेत, म्हणून तुम्हाला सर्व लाईनी लिहिणं अपेक्षित आहे असं काही नाही. चला तर मग दुसऱ्या लाईनीवर जाऊया. अयम उत्सवः भारतस्य महान उत्सवेषु प्रमुखः अस्ति. अर्थात हा भारतातील सर्वात मोठा आणि महत्त्वाचा उत्सव आहे. तिसरी लाईन, दीपावली अंधकारस्य नाशं प्रकाशस्य आगमनं च दर्शति. याचा अर्थ दीपावली अंधकाराचा नाश आणि प्रकाशाचे आगमन दर्शवते. चला तर मग पुढच्या पॅराग्राफवर जाऊया. अस्मिन् उत्सवे सर्वे जनाः स्वगृहाणि कुर्वन्ति. अर्थात ह्या उत्सवात सर्व लोक आपले घरे स्वच्छ करतात. पुढे, रात्रौ दीपैः विद्युत दीपैः च गृहं सुशोभितं भवति. अर्थात रात्री दिवे आणि लाईट्स लावून घर सुंदर दिसते. अहमपि मातृपिताभ्यां सह दीपकान् प्रज्वालयामि. अर्थात मी देखील आई वडिलांसोबत दीप लावतो किंवा लावते. पुढची लाईन, कानिचन स्थानानि फुल्लैः रंगोल्या च सुशोभितानि दृश्यते. अर्थात काही ठिकाणी फुलांची सजावट आणि रंगोली केली जाते. बालकाः फुल्लद्योतकैः क्रीडन्ति किन्तु वयं सावधानता पालन कुर्मः. अर्थात मुले फटाके फोडतात पण आम्ही काळजी घेतो. नेक्स्ट पॅराग्राफवर जाऊयात. दीपावल्याः दिवसे नरकचतुर्दशी, लक्ष्मीपूजा, बलिप्रतिपदा इत्यादयः दिनः विशेष दिनः भवन्ति. या लाईनींवरून दीपावली कशी असते हे लोक एक्सप्लेन होते. अर्थात दीपावलीत नरक चतुर्दशी, लक्ष्मीपूजन, बलिप्रतिपदा असे अनेक दिवस असतात. पुढे लाईन, अहं सर्वेषु अपि आनंदं अनुभवामि.
या सर्व दिवसांमध्ये मला आनंद मिळतो. विशेषतः लक्ष्मी पूजायाम अहं नूतनं वस्त्राणि धारयामि तथा स्वादिष्टं भोजनं खादामि. म्हणजे विशेषतः लक्ष्मीपूजनाच्या दिवशी मी नवीन कपडे घालतो आणि स्वादिष्ट जेवण खातो. पुढची लाईन, दीपावली सह अस्ति आनंदस्य प्रेम्णः मिलनस्य च उत्सवः, अतः दीपावली एव मम प्रियः उत्सवः. बघा, यावरून जसं की मी मम प्रिय कवीमध्ये म्हणलं होतं, ह्या ज्या शेवटच्या ज्या दोन लाईनी असतात ना, ते लिहिणं कंपल्सरी असते. जसं की सुरुवातीची लाईन ह्या म्हणजे तुम्ही विषय कुठून सुरुवात करत आहात आणि कुठं शेवट करत आहात हे कळते. नाहीतर आपण निबंधांमध्ये कुठं पण असं मध्येच सोडतो, पण असं मध्ये नाही करायचं आणि लिहायचं की दीपावली हा माझा आनंदाचा उत्सव आहे, म्हणून माझा प्रिय उत्सव आहे, माझा आवडता उत्सव आहे. म्हणजे तुम्ही एंड करत आहात निबंधाला हे कळते आणि तुमचे मार्क यामुळं कटणार नाहीत. पण जर तुम्ही ह्या लाईनी स्किप केल्या, बाकीच्या वरच्या लिहिल्या, तर काय होईल, तुमचे मार्क कट होतील, कारण की तुम्ही निबंध अर्धाच लिहिला, तुम्ही शेवटी उत्तर असं लिहिलंच नाही की दीपावली म्हणून माझा आवडता आहे. ह्याचा अर्थ असा होता की दीपावली हा आनंद, प्रेम आणि एकत्र येण्याचा सण आहे, म्हणून दीपावली माझा आवडता उत्सव आहे. Thank you for watching this video. आणि अजून कोणत्या विषयावर तुम्हाला व्हिडिओ पाहिजे असेल तर नक्की कळवा. मराठी, इंग्लिश, संस्कृत या तिन्ही विषयावरील ग्रामर, रायटिंग स्किल्स यावर तुम्हाला व्हिडिओ पाहिजे असतील तर नक्की कळवा. जर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि तुम्हाला काही सजेशन असतील तर ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. Thank you.